नमस्कार, मी शैलजा पुरोहित. बरं, नमस्कार, मी शैलजा पुरोहित. माझ्या कवितेचं नाव आहे फुलं आणि चेहरे. फुलं आणि चेहरे, फुलं आणि चेहरे यात खूपसं साम्य आहे. या एकात वैविध्य आहे, दुसऱ्यात वैचित्र्य आहे. फुलं आणि चेहरे यात खूपसं साम्य आहे, एकात वैविध्य आहे, दुसऱ्यात वैचित्र्य आहे. फुलांचा नाजूकपणा, फुलांचा नाजूकपणा चेहऱ्यावरचा गोडवा, फुलांचा नाजूकपणा चेहऱ्यावरचा गोडवा घालतात मनाला भुरळ. फुलांचा गंध ओठावरले हास्य, फुलांचा गंध ओठावरले हास्य झटकवून टाकतात मनाची मरगळ. फुलांची टवटवी मुखावरची तरतरी, फुलांची टवटवी मुखावरची तरतरी देते जगण्याला उर्मी. फुलांचे रंग वदनावरील प्रसन्न भाव, फुलांचे रंग वदनावरील प्रसन्न भाव सांगती दक्ष असा आपल्या कामी. दोघात फक्त फरक एकच आहे, दोघात फक्त फरक एकच आहे. कोणत्याही परिस्थितीत फुलांचा रंग आणि गंध खराच असतो, फुलांचा गंध आणि रंग खराच असतो. चेहऱ्यावर मात्र परिस्थितीनुरूप मुखवटे चढत असतात. चेहऱ्यावर मात्र परिस्थितीनुरूप मुखवटे चढत असतात.
क्या बात है. वा वा.